हॅलो, कसे आहात सगळेजण? आशा करते तुम्ही सगळेजण ठीक असाल, खूप खूप आनंदी असाल. तर खूप दिवसापासून खूप जणींचं चाललं होतं की ताई तुझं घर दाखव, घर दाखव. आणि मी तुम्हाला सांगितलं सुद्धा की माझं घर काही तेवढं छान नाहीये. 25-30 वर्षापूर्वी बांधलेलं जुनं पुराणं आमचं घर आहे, म्हणून मला काही दाखवायची इच्छा नव्हती. पण तुम्ही सगळेजण ना आता माझी एक फॅमिलीच तयार झालाय आणि तुम्ही माझ्याविषयी चांगलेच विचार करता, त्यामुळे म्हटलं चला दाखवूया. आता काही 5-10 लोक असे असणार आहेत की असं तसं काहीतरी म्हणतील, पण त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष करूया. आणि स्वागत आहे तुमचं माझ्या घरामध्ये.
एंट्री केल्यानंतर बाहेरून असं काही आमचं हे घर दिसतं. इथे 2 रूम आहेत आणि तिकडे एक दरवाजा दिसतोय, तिथे 2 रूम आहेत. इथे समोरच आम्ही मांडलेलं आहे तुळशी वृंदावन. हे असं तुळशी वृंदावन ना मला आवडत नाही, पण मी घरी नव्हते त्यावेळेस माझ्या मिस्टरांनी हे घेऊन ठेवलं. आता काही ऑप्शन नाही त्यामुळे तेच ठेवले. आणि ही जी तुळशी आहे ना याची पानच या कलरची आहेत, त्यामुळे ती सुकल्या सुकल्यासारखी वाटतात. हिरव्या कलरची पानं नाही आहेत. ही बहुतेक मी आता चेंज करेन तुळशी. तर हे तुळशी वृंदावन सगळ्यात पहिल्यांदा दारात मी मांडलेलं आहे. इकडे खाली जर तुम्ही बघितलं तिथे ती भिंत दिसतीये ना, तिथपर्यंतच समोर आम्हाला जागा आहे. इथे रिकामी जागा आहे. इथे झाडं होती माझी, पण ती झाडं सुकली होती त्यामुळे ती आत्ता काढून टाकली आहेत. आणि आता काम चालू आहे आमचं इथे सगळं हे भरून घ्यायचंय, त्यामुळे मी तुम्हाला दाखवत नव्हते. तर हे सगळं मी भरून घेईल. त्यानंतर इकडे कडेला जी जागा आहे ना इथे आम्ही भिंत बांधणार आहे आणि त्यानंतर भरपूर झाडं मला इथे लावायची आहेत. तर हे असं आहे. पुढे आपण आलो तर या 2 रूम आहेत ना, त्यांच्या खिडक्या पुढच्या साईडला पण आहेत आणि मागच्या साईडला पण आहेत. तर इथे मी एक झाड ठेवलंय, रोप आहे. तर हे हँगिंग कुंड्या असतात ना त्यामध्ये लावायचं रोप आहे आणि ते मी इथे लावलंय, खूप छान वाटतंय. पुढे मी तिकडे हँगिंग करणार आहे त्याला. आणि इथे आमची तुळस होती, पण पत्र्याचं पाणी त्या तुळशीवरती पडत होतं. तुळशी वृंदावन होतं मोठं, तर ते आम्ही काढलं आणि ते दुसरं वृंदावन तर तुम्हाला दाखवलंय, ते आत्ता घेतलेलं आहे. इथे मी लिलीचं हे एक झाड लावलंय, झाड रोप काय असेल ते. तर मम्मीच्या घरी ना असं कुंडीत लावलेलं आहे आणि ते मला खूप आवडायचं, त्यामुळे इथे सुद्धा मी कुंडीत आणून हे लावलं. ही बाहेरची सगळी जागा तुम्ही बऱ्याच माझ्या व्हिडिओमध्ये पाहिला असेल. इथे आलं तर मी इथे एक कॉट ठेवलेली आहे. ही जी 2 दारं दिसत आहेत आमच्या यांच्या चुलत्यांची ही घरं आहेत आणि इथपर्यंत आमची ही जागा आहे. ही पूर्ण आम्ही आता पॅक करणार आहे, इथं भिंत वगैरे घालून घेणार आहे, तर ते तसं होईल. इथे खिडकीमध्येच ना मी मनी प्लांट ठेवले. हे तर मी तुम्हाला दाखवलं होतं लावलेलं, तुमच्यापैकी काही जणींनी म्हटलं होतं, म्हणजे मी खाली ते लोंबतं ठेवलेलं, पण काही जणी म्हटल्या की वरती हँग करायचं असतं, त्यामुळे काठी लावून मी त्याला असा आकार दिलाय आणि ते तिथं खूप छान वाटतंय. कॉट इथे ठेवलेली आहे. कॉटवरती ठेवण्यासाठी पण मला कुशन काही घ्यायचे तर ते बघू, हळूहळू सगळ्या गोष्टी सुरू आहेत. खिडकीमध्ये अभिची सगळी खेळणी पडलेली आहेत. इथे आहे अभिची सायकल, ही इथेच ठेवलेली असते कारण त्याला जेव्हाही खेळायचं असेल ना तो घेतो आणि इथे बाहेर खेळतो. इथे तुम्हाला हे जे दिसतंय ना हे ॲक्च्युली स्लॅब आहे, याच्या खाली तळखोली आहे, तिथे आम्ही काही सामान ठेवतो आणि बाहेर एक सोफा ठेवलेला आहे आम्ही.
या कोपऱ्यात पण तुम्ही माझ्या बऱ्याचशा व्हिडिओ पाहिल्या असतील. मी इथे बसून व्हिडिओ काढते. मागच्या साईडला एक विंडो आहे आणि इथे आमची पिठाची गिरणी ठेवलेली आहे. इकडे एक आहे शू रॅक आणि आमच्या घरात ना उंदरं खूप झालेली आहेत, त्यामुळे पिंजरा आणलाय. पण उंदरं पण इतकी हुशार आहेत ना, त्यांना माहिती आहे की यामध्ये आपल्याला पकडतात, त्यामुळे आता ते त्यात पण शिरत नाहीयेत. तर असा आहे हा बाहेरचा एरिया. चला आता तुम्हाला मी घर दाखवते.
तर हा आहे आमचा हॉल. खूप काही गोष्टी नाही आहेत, छोटीशीच एक रूम आहे आमची. तर इकडे आम्ही एक सोफा ठेवलेला आहे आणि इकडे आहे टिपॉय. तर 3 सीटर नाही काय म्हणतात, 2 खुर्च्या आणि एक हा मोठा सोफा, असा एक सोफा आहे, हा टिपॉय आणि टीव्ही. तर एवढ्याच गोष्टी माझ्या हॉलमध्ये आहेत, खूप जास्त काही मी ठेवलेलं नाहीये. आणि इकडे आहे आमची खिडकी. ही खिडकी शक्यतो बंदच राहते, आम्ही ओपन करत नाही. आणि इथे आमचा होम थिएटर आहे. तर आमचं हे जे घर आहे ना, याच्या भिंती 1.5-1.5 फुटाच्या आणि दगडी भिंती आहेत, त्यामुळे खिळे ठोकायचे असतील किंवा काय तर त्यामध्ये होतच नाही. त्यामुळे अशा शोच्या गोष्टी वगैरे जास्त मी काही लावलेलं नाहीये. आणि दुसरं घर बांधायचं आमचं प्लॅनिंग आहे, त्यामुळे या घराला आम्ही जास्त काही खर्च केला नाही किंवा सजवायचा प्रयत्न करत पण नाही. तर असा आहे आमचा हॉल. इकडे ना हे वॉल स्टिकर आहे, हे मी बहुतेक अमेझॉन वरती मागवलं होतं. ऑरेंज कलरची भिंत आहे आणि हे स्टिकर ना यावरती खरंच खूप उठून दिसते, असं वाटतं की पेंटिंग वगैरे केलंय का. तर हे स्टिकर मला खूप जास्त आवडतं. त्यानंतर इकडे आहेत आपले शिवाजी महाराज, त्या शेजारी की होल्डर ठेवलेले आणि वरती आहे आपलं घड्याळ. तर एवढ्या 2-3 गोष्टीच आहेत. एक साधे सिंपल कर्टन्स बसवलेत, असे खूप फॅन्सी नाहीयेत. आणि हे पण आता बरेच जुने कर्टन्स झालेत. आता लवकरच गणपती बाप्पा पण येणार आहेत, तर ह्या कोपऱ्यातच आम्ही आमचे गणपती बाप्पा बसवतो आणि गौराई पण याच रूम मध्ये असतात. तर गौराईचे ब्लॉग तुम्हाला बघायला आवडतील का हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. चला तर आता सगळ्यात फेवरेट जो आपला विषय असतो ते म्हणजे किचन. तुम्हाला मी माझं किचन दाखवते. की इकडे आमचा हॉल आहे आणि त्यानंतर इकडे आहे आमचं किचन. पत्रा घेऊ नका. तर किचनला 2 डोअर्स आहेत, इकडून पण एक डोअर आहे आणि या साईडला एक डोअर आहे. इथून तर मी बऱ्याचदा येते, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. तर हे आहे आमचं किचन. मला ना असं खूप खूप सुंदर किचन असावं अशी माझी इच्छा होती, पण ठीक आहे, जे जसं किचन आहे तेच मी व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न केलाय. तर इथे आहे किचन ओटा माझा आणि या ठिकाणी ना सिंक आहे, पण हे मी चालूच केलं नाही, कारण सिंक जर वापरायला सुरुवात केली तर मला ही जागा खूपच कमी सापडतीये, त्यामुळे हे मी सुरूच केलं नाही. आणि हा जो हा आहे हा वॉलपेपर आहे. मला बऱ्याच जणी काही जणी विचारत होत्या की तू जे वॉलपेपर वापरते त्याचे लिंक्स दे, तर लिंक्स तुम्हाला हवे असतील तर डिस्क्रिप्शन मध्ये देते.
हा वॉलपेपर मी Amazon वरतून घेतला आणि खूप खूप सुंदर आहे, वॉशेबल आहे, प्लास्टिक टाईप त्याचं मटेरियल आहे आणि पाणी टाकून आपण घासलं ना तरी पण हा वॉलपेपर खराब होत नाही आणि व्हिडिओमध्ये तो खूप छान वाटतो, त्यामुळे तो मला खूप जास्त आवडतो. या साईडला इकडे सुद्धा ना एक वॉलपेपरच आहे, हा व्हाईट कलरचा वॉलपेपर आहे. बऱ्याच जणींच्या घरामध्ये हा वॉलपेपर मी ऑलरेडी पाहिला होता व्हिडिओमध्ये, त्यामुळेच मी सुद्धा ऑर्डर केला. तर त्यानंतर इथे मी ठेवलाय एक टेबल आणि इथे आहे माझा फ्रीज. या खिडकीमध्ये 2-3 बरण्या या मी फक्त शोसाठी ठेवल्यात, कारण मी इथे माझे व्हिडिओ शूट करते आणि बॅकग्राऊंडमध्ये ते दिसतं, त्यामुळे मी तिथे त्या बरण्या ठेवल्यात. आणि मागच्या साईडला जस्ट एक प्लायवूड ठेवलाय, तो व्हिडिओमध्ये व्यवस्थित वाटतो व्हाईट कलर, त्यामुळे तिथे तो प्लायवूड आहे. आणि त्या दिवशी तुम्हाला मी दाखवलं होतं की या कपमध्ये मी हे मनी प्लांटचं रोप लावलंय. तर माझा भाऊ सिंगापूरला फिरायला गेला होता ना, तिथून अभिसाठी त्यांनी हा कप आणलेला, त्याचा दांडा तुटला, आता काय करायचं ठेवून, तर म्हटलं चला यामध्ये मनी प्लांटचं रोप लावूया. आणि ते इथं ठेवल्यानंतर ते आणखीनच छान वाटायला लागले. कालच गुलाबजामुन केले होते तर ते इथे ठेवलेत. आणि आमच्या घरात ना असं आहे, एखादी जरी गोष्ट आपण ठेवली, शेंगदाणे ठेवू दे किंवा कोणतीही गोड वस्तू ठेवू दे, लगेच त्याला मुंग्या लागतात, त्यामुळे सगळीकडे असे खडू ओढूनच आम्हाला त्या गोष्टी ठेवाव्या लागतात. हा आहे गोबर गॅस. आता शेगडीविषयी खूप जणींच्या कमेंट असतात की ताई तुझी शेगडी बदल, चांगली नाही वाटत, पण गोबर गॅस आम्ही केलेला आहे आणि तो वापरतो, त्यामुळे ती शेगडी चेंज करता येत नाही, दुसरी शेगडी त्याला चालत नाही. मी खूप असं विचारलं त्या दुकानांमध्ये जाऊन की काचेच्या ज्या शेगड्या असतात त्या मला अशा गोबर गॅसमध्ये करून मिळतील का, पण ते पॉसिबल नाही होत आहे, त्यामुळे हे मी चेंज केलं नाही. इथे मायक्रोवेव्ह आहे माझा, त्यावरती मी मिक्सर ठेवलाय. आता ते पण मला खूप जणी सांगतात की इलेक्ट्रिक गोष्टींवरती इलेक्ट्रिक गोष्टी ठेवू नका, पण मायक्रोवेव्हचा मी जास्त उपयोग करत नाही, त्यामुळे मी मिक्सर इथे ठेवलाय. हा मी ना काढून पण टाकला होता काही दिवस, पण मला सवय लागली इथे याची, त्यामुळे काढलं तर मला बरोबरच वाटत नाही, त्यामुळे तो इथे ठेवला. आणि हे सुद्धा मला काही जणी विचारत होत्या, तर हे मी महाबळेश्वरला फिरायला गेले होतो ना त्यावेळेस तिथून आणला होता पॉट. आता ठेवून काय करायचं, तर यामध्ये मी लसूण ठेवते माझा. तर इथे एक मी हे बसवलंय आणि इथे ना वायरिंग होतं, त्याचे खिळे ठोकलेले होते, तर त्याच खिळ्यामध्ये मी एक खिळा घातला होता, त्यामुळे हे मला इथे बसवता आलं. आणि इकडे आहे माझा रॅक, इथे सगळी भांडी ठेवलेली आहेत. हे जास्त मी दाखवत नाही, मला आवडत नाही असं भांडी ठेवायला, पण मी विचार करते की एखादी ट्रॉली मी इथे ठेवण्यासाठी घेईल आणि त्यामध्ये ताटं वगैरे ठेवेल, तर ते तसं करणार आहे. आणि ही आहे आपली कांदे बटाटे वगैरे ठेवण्यासाठीची ट्रॉली, ती सुद्धा इथेच ठेवलेली असते. सिंगलची शेगडी आहे माझ्याकडे, तो आम्ही गॅससाठी जोडलाय, तो इथे ठेवलेला असतो. बाकी माझ्या बरण्या वगैरे इथे ठेवलेल्या आहेत, ते तर तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघताच. तर जेवढ्या गोष्टी मला लागतात त्या अशा सगळ्या मी ठेवलेल्या आहेत इथे. आता हा जो वॉलपेपर आहे ना, हा मी किचनसाठी घेतला होता आणि 600 रुपयाला बहुतेक 9 बंडल त्याचे मिळालेले. आता इथे लावल्यानंतर मग शिल्लक राहिलेलं काय करायचं, तर इकडच्या या वॉलला मी तो वॉलपेपर लावला आणि छान वाटतं इथे लावल्यानंतर. पण ना ही लाईट वरती आहे आणि खाली वॉलपेपर आहे, त्यामुळे इथे मला व्हिडिओ शूट करता येत नाही कारण की ते व्यवस्थित वाटत नाही. समोरून प्रकाश आला तर व्हिडिओ चांगली वाटते, नाहीतर हे तुम्हाला आता दिसतंय असं दिसतं. वॉल खूप रिकामी रिकामी वाटत होती, त्यामुळे ह्या फ्रेम्स मी घेतल्या. आता या इथे अजिबात मॅच होतच नाहीयेत, ते मला घेताना पण जाणवलं होतं, पण यावरती जे स्लोगन लिहिलेत ना ते मला खूप जास्त आवडलेले. Work hard, stay humble, keep going, keep growing. हा जो आहे ना तो आपल्यासाठी खूप जास्त फायद्याचा आहे आणि हा मला खूप जास्त आवडलेला. म्हटलं रोज इथे आपल्या समोर लावलं तर ते आपल्या डोक्यात राहील की हा आपल्याला करत राहायचंय तर आपण पुढे जाईल. आणि हा शेवटचा स्लोगन आहे, it's the will not the skill. आणि हे सुद्धा खूप खरं आहे. आणि हे स्लोगन वाचल्यानंतर म्हटलं की नाही मला ह्याच फ्रेम्स पाहिजेत आणि या फ्रेम्स मी इथे लावल्या. तर असं आहे माझं किचन. तर तिकडे आहे माझं किचन आणि त्यालाच लागून ही आहे माझी बेडरूम. आता बेडरूम मध्ये इथे तर माझं हे कपाट ठेवलेलं आहे आणि इथे आहे एक टेबल. याच्यामध्ये मी माझं मेकअपचं सामान, आधीची काही कपडे आणि अशा सगळ्या गोष्टी यामध्ये ठेवलेल्या आहेत. हे मिस्टरांचं कबर्ड आहे, हे माझं आहे, पण या पण निम्म्यावरती मी माझाच कब्जा केलाय. इकडे आहे माझा ड्रेसिंग टेबल. हे जे शोपीस दिसतंय ना इथे, आम्ही तुळशीबागेत फिरायला गेलेलो त्यावेळेस एक माणूस असाच घेऊन फिरत होता, मला खूप जास्त आवडलेलं, तर त्याच्याकडून मी घेतला. तर हे असंच खूप छान वाटत होतं त्याच्याकडे, पण ज्यावेळेस ते घेऊन आम्ही घरी आलो ना त्याची पूर्ण शाईनच निघून गेली होती, बहुतेक त्यांनी तेल लावून त्याला दिलं होतं. नंतर मी याला धुवून व्यवस्थित पॉलिश केलं आणि त्यानंतर हे सुंदर दिसायला लागले. आणि हे एक फुलांचा आर्टिफिशियल फुलांचा फ्लॉवर पॉट इथे ठेवलाय. आधीचा हा गल्ला आहे तो पण मी इथेच टेबलवरती ठेवलाय, यात काही नसतं, फक्त शोचाच आमचा हा गल्ला आहे. त्यानंतर इथे एक फ्लॉवर पॉट ठेवलाय, कारण मी इथे व्हिडिओ शूट करते ना त्यासाठीच मी या सगळ्या गोष्टी इथे ठेवलेल्या आहेत. ही आमची मॅडम आहे, मला हेअरस्टाईलची प्रॅक्टिस वगैरे करायची असेल तर हिच्यासोबत मी ते करत असते. त्यानंतर हे पण तुम्हाला दिसत असेल काही काही व्हिडिओमध्ये. तर हे जे खालचं पेंडंट आहे ना छोटं, ते मिशोवरून मी घेतलं होतं. मिशोवरती 9 रुपयाचा सेल लागायचा बघा, त्यावेळेस जस्ट मी बघितलं आणि म्हटलं करून टाकूया, येतंय की नाही बघू. तर मी त्यावेळेस ऑर्डर केलं होतं आणि हे खरंच आलं आणि छान आहे ते मेटलचं. आणि ही गणपतीच्या डेकोरेशनसाठी मी वायर घेतलेल्या होत्या माळा, त्याच्यासोबतच मी त्याला हँग करून टाकले.
हा गंधारी ववसा मिळतो माहितीये तुम्हाला, तर तो गंधारी ववसा मला आलेला, त्यामध्ये माझ्या नणंदबाईंनी हा हत्ती आणला होता, तो सुद्धा मी इथे ठेवलाय. आणि अभि माझा इतका शहाणा आहे ना, त्याला सांगितलं की या गोष्टी घेऊन नाही जायचं अजिबात, हे आपल्याला इथे छान दिसतं, तर तो अजिबात उचलत नाही. तर खूप दिवस झालं मी तो इथे ठेवलेला आहे आणि तो जसाच्या तसा राहिलेला आहे. हे पण शोचच गोष्टी ठेवायचा एक बॉक्स आहे, तो पण मी इथेच ठेवलेला आहे. तर असा आहे हा टिपॉय. आणि हा जो वॉलपेपर दिसतोय ना तुम्हाला, मी आधी सांगितलं होतं की मी कुकिंगचे व्हिडिओ बनवायचे, तर हा टेबल नव्हता इथे, दुसरा टेबल मी इथे मांडायचे आणि माझ्या कुकिंगचे व्हिडिओ इथे बनवायचे. बॅकग्राऊंडसाठी मी हा वॉलपेपर बसवला होता. आणि हे जे वॉलपेपर असतात ना एकदम व्यवस्थित भिंतींवरती बसवतात. बहुतेक याला 3.5 वर्ष झालेत ह्या वॉलपेपरला, जसाच्या तसा आहे. जर त्याला असं काही खरचटलं किंवा लागलं, असं ओरबडलं तरच हे वॉलपेपर निघतात, नाही तर जसेच्या तसे राहतात. आणि त्यामुळे मला वॉलपेपरचं काम सध्या खूप जास्त आवडायला लागलं. आता ही जी भिंत आहे ना ही थोडीशी खराब दिसते इथे. इथे तर इथे एक विंडो आहे आमची आणि माझ्या नणंदबाईंनी माझ्या लग्नाच्या आधी कधी हे पडदे शिवलेले असतील ते इथे बसवलेले, ते मला कधी वाटलंच नाही की हे व्यवस्थित करावं, तर मी त्याच्याकडे लक्षच दिलं नाही. आणि ही भिंत थोडी खराब वाटते आणि तर मला असं वाटते की आता याला सुद्धा वॉलपेपर बसवावा. इकडे ठेवलेला आहे आमचा बेड आणि इकडे असे जुने कप्पे केलेले आहेत. आता याचा काही उपयोग होत नाही, पण तिथे मी माझं घड्याळ ठेवलेलं आहे आणि ती एक फ्रेम आहे, त्यात मला ना आधीचे फोटो लावायचे, पण ते तसं आहे. इथे ठेवलंय एक फ्लॉवर पॉट आहे, यात पण ठेवायला मला फुलं आणायची. आणि इथे मी विचार करतेय ते गोल्डन मिररचं एक शोपीस मिळतो ना, तो इथे मी बसवेल, तर असं करायचंय. सध्या वाटतंय की शहाबादी फरशी आहे ना आमच्या घरामध्ये, तर ती चेंज करून एक तर फरशी टाकावी किंवा कार्पेट टाकावं, एवढाच खर्च आम्ही या घराला करणार आहे. आणि बाहेर जो पोर्च आहे ना तिथे पण आम्ही फरशी टाकून थोडंसं पॅक करणार आहे. खूप जास्त खर्च करत बसणार नाही, कारण नवीन घर बांधायचंय आणि खूप जास्त याला खर्च करून मग आपल्याला इथंच राहावंसं वाटेल. त्यामुळे थोडंसं तात्पुरतं 2-3 वर्ष चालेल एवढं काम याचं करणार आणि नंतर घर बांधणार आहे. तर ते कुठे बांधणार ते पण सांगते. आणि इथे पण मी ही एक लाईट बसवलेली आहे. मला खूप जणी विचारतात की तू रिंग लाईट वापरते का कशी लाईट वापरते, तर या स्पॉट लाईट आहेत आणि डायरेक्ट या स्पॉट लाईट वापरल्या ना तर मग ते खूप जास्त व्हाईट व्हाईट वाटतो व्हिडिओ, त्यामुळे मी इथे त्याला सॉफ्टनर बसवलेत. हे पण मी ऑनलाईन ऑर्डर केले होते.
तर आता आणखी एक रूम तुम्हाला दाखवायची राहिली, ती शेवटची रूम, ती म्हणजे याच्या मागच्या साईडला आहे. इथे 2 रूम लागून आहेत. तर ही एक रूम आहे आमची.
तर इथे एक आणखी एक रूम आहे. तर ही रूम तुम्ही स्टोर रूम सारखंच समजू शकता, कारण सगळे ज्या गोष्टी आहेत ना त्या इथेच ठेवलेल्या असतात आणि जे कोणी शेतकरी आपले व्हिडिओ बघतायत ते रिलेट करू शकतात. अशा गोष्टी तर आपल्या घरामध्ये दिसणारच आहेत. तर इकडे ना अंथरुण पांघरुण वगैरे ठेवलेले असतात, त्याच्या खाली गहू, ज्वारी आणि तुम्हाला मी सांगितलं होतं की आम्ही शेंगदाण्याचं तेल काढून आणलं होतं, तर ते तेल इथे मागे आणि त्याची सगळी एवढी सगळी पेंड निघून आली, तर ही पेंड इथे ठेवलेली आहे. औषधाचे डब्बे, माझ्या ज्या सासूबाई आहेत ना त्यांना अशा कोणत्याच गोष्टी फेकून द्यायच्या नसतात. चॉकलेटचे डब्बे असू द्या, कोणत्याही बरण्या, छोट्या छोट्या गोष्टी दिसल्या तर त्या सगळ्या घरात ठेवायच्या, त्या मला सुद्धा फेकू देऊ देत नाहीत. तर या रूम मध्ये मी जास्त लक्ष देतच नाही, तुम्हाला कुठे काय ठेवायचंय तसं ठेवा. तर त्या सगळ्या गोष्टी त्यांनी आणून इथे ठेवलेल्या असतात. आणि कालच ना मी बैल काढत होते पोटमाळ्यावरतून, त्यावेळेस हे सगळं बघितलं आणि आमच्या घरात शेंगामुळे एवढ्या सगळे उंदरं झालेत ना, त्यामुळे सगळ्या गोष्टी कुरतडून टाकल्यात. तर हे हत्ती एवढे छान हत्ती होते माझे, पण सगळे उंदरांनी कुरतडून टाकलेत. अशा बऱ्याचशा गोष्टी उंदरांनी कुरतडून टाकलेल्या आहेत. तर इथे हे सासूबाईंचं आमच्या कपाट आहे. किचनमध्ये खूप जास्त भांडी बसत नाहीत, तर किचनमध्ये तर एवढी जागा नाहीये की सगळी भांडी वगैरे तिथे ठेवायला. तर इथे आम्ही बरीचशी भांडी ठेवलेली असतात, तांबे, ताटं वगैरे, ही जी रोज न लागणाऱ्या गोष्टी आहेत ना त्या मी इथे ठेवते. इथे काही डब्बे, बरण्या वगैरे ठेवल्या आहेत, इडलीची भांडी, तर या सगळ्या गोष्टी मी इथे ठेवलेल्या आहेत. आणि घरात ना शेंगदाण्यांमुळे याच्यामुळे खूप जास्त उंदरं होत आहेत, खात आहेत, त्यामुळे या पिंपामध्ये मी बऱ्याचशा गोष्टी शेंगदाणे वगैरे भरून ठेवलेत. इथे वरती सुद्धा सगळे डब्बे लावलेले आहेत. असले डब्बे तर आपल्या घरात असतातच आणि ते असे वरती ठेवायचेच असतात सजवून. तर अशी ही एक रूम आहे. आणि ना इथे ठेवलेलं आहे आमचं देवघर. देवघर ठेवण्यासाठी ना अशी स्पेशल जागाच नाहीये आमच्याकडे. देवघराचे जे अँगल असतात म्हणजे या ठिकाणी ठेवलं पाहिजे, पण तिथे आलाय दरवाजा. त्या पुढच्या रूम मध्ये पण तसंच आहे, इथे पण तसंच आहे. आणि किचन मध्ये देवघर ठेवायला मला आवडत नाही, त्यामुळे या ठिकाणीच मी देवघर ठेवले. आणि हेच कारण आहे की देवघराचे खूप जास्त व्हिडिओ मी तुमच्यासोबत नाही शेअर करत, कारण इथे थोडंसं व्यवस्थित नाहीये सगळं. ज्यावेळेस मी करेल हे व्यवस्थित त्यावेळेस तुमच्यासोबत पुन्हा शेअर करेल. आणि आणखी एक माझी महत्वाची गोष्ट ती म्हणजे माझी शिलाई मशीन. तर जे मी माझे ब्लाऊज वगैरे शिवते इथेच आहे, याला मोटर सुद्धा बसवलेली आहे. तर ही माझी शिलाई मशीन, त्यासोबत बसायला लागते ती चेअर सुद्धा इथे ठेवलेली आहे. आणि पोटमाळ्यावरच्या वगैरे गोष्टी काढायच्या असतील, सासूबाईंचा खुर्चीवरून हात पोचत नाही, तर त्यांच्यासाठी हा मोठा स्टूल आम्ही करून घेतलाय. तर अशी आहे ही एक रूम. तुम्ही बघितलं माझं संपूर्ण घर. आता मागची साईड दाखवते तुम्हाला. आता ना खूप जास्त वारं सुटलंय, त्यामुळे आवाजाचा थोडासा प्रॉब्लेम होईल. माझ्या सासूबाईंना ना खूप जास्त धान्य घरात असावं वाटतं, गहू, ज्वारी सगळं वर्षभर पुरेल एवढं धान्य घरात असायलाच पाहिजे. घरात पण मी तुम्हाला दाखवलं की तिथे वस्तू ठेवलेल्या आहेत, गहू, ज्वारी वगैरे. आणि हे जे दिसतंय ना तुम्हाला बॅलर, यांमध्ये सुद्धा संपूर्ण गहू, ज्वारी, शेंगा मूग वगैरे या सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. ती झाडं दिसत आहेत का तुम्हाला? तिथपर्यंत अशी आपली जागा आहे. आणि ही जी जागा आहे रिकामी, ती आम्ही घर बांधण्यासाठी इथे रिकामी जागा सोडलेली आहे. आता हे जे झाडं आहेत माझी, याचं मी तुम्हाला नंतर एखाद्या दिवशी लावेन. सगळ्या प्रकारची झाडं आहेत, चिक्कू, अंजीर, तिथे ड्रॅगन फ्रूट लावले, त्याला सुद्धा फळं लागलीत, आता नारळ आहेत. तर या गोष्टी मी नंतर एखाद्या व्हिडिओत तुमच्यासोबत शेअर करते. ही आहे अभिची राणी, ही आमची रेडी आहे, पण अभिने ना तिला राणी नाव ठेवलंय आणि हिला राणी म्हणतो. तर असं आहे आमचं घर. कसं वाटलं तुम्हाला हे नाही मी विचारणार आहे, कारण जसं आहे तसं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. चला आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.